अशी होती वर्ष एक विशेष बाब शासनाकडे अशी होती की वर्षभरात बऱ्याच वेळा केंद्र सरकारपर्यंत, राज्य स्तरापर्यंत उपोषण, धरणे आंदोलन आम्ही केले. आमचं कोणत्याही प्रकारचं कमिशन वाढवून दिलं नाही. परंतु शासनाने अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांना त्यांच्या पाच पाच दहा दहा वर्षाचा सर्व्हिस असताना भरपूर पगार वाढवून दिला. मग आम्ही पंचवीस वर्ष, तीस वर्ष, चाळीस वर्षाले दुकान चालवतो, मग आमचे पन्नास रुपये सुद्धा शासनाने वाढवून देऊ नये का? तर आमची विनंती आहे शासनाला की त्यांच्या पगार ज्या प्रमाणात वाढवले त्या प्रमाणात किमान काहीतरी रेशन दुकानदारांना कमिशन वाढवून दिलं पाहिजे.
ई के वाय सीची मुदतवाढ करून द्यावी आणि दुसरी गोष्ट ई के वाय सीचं ते I camera दिला आहे तो चालत नाही आहे. शासनाला एक विनंती आहे की आमची ते ई के वाय सी तात्काळ सर्वांचं झालं पाहिजे घरातून आणि वेळ वाढून मिळाली पाहिजे त्यासाठी.
नाही, ते निरंतर चालणारी प्रक्रिया आहे ते.
त्यानंतर ई के वाय सीचा मोबदला पण रेशन दुकानदाराला मिळाला पाहिजे.
त्याला तर निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्याला टाइम लिमिट होतो.
काय?